नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 25 मोठ्या घोषणा. आज सकाळपासून महाराष्ट्रात अशा घडामोडी घडत आहेत ज्या थेट तुमच्या खिशावर आणि भविष्यात परिणाम करणाऱ्या आहेत. महिला, शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सरकारचे काही महत्त्वपूर्ण निर्णय आत्ताच समोर आले आहेत, जे 1 जानेवारीपासून लागू राहतील. 22 डिसेंबर सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता लवकरच खात्यात. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत सकारात्मक संकेत मिळाले आहेत. लाभार्थी महिलांच्या खात्यांची पडताळणी पूर्ण होत असून पात्र महिलांना लवकरच रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यात महिलांनी यासाठी मोठी गर्दी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची बैठक, विकास प्रकल्पांवर चर्चा. आज सकाळी मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यात पायाभूत सुविधा, ग्रामीण विकास आणि निधी वितरणावर सविस्तर चर्चा झाली. काही मोठ्या निर्णयांची घोषणा आज होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्जमाफीवर हालचाल. राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकारकडून नव्याने आढावा घेतला जात आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने दिलासा देण्याची तयारी सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, अवकाळी पावसामुळे नुकसान, पंचनाम्यांचे आदेश. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. शासनाने तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश दिले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, ST कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांबाबत वेतन व भत्त्यांवर सकारात्मक चर्चा सुरू आहे. लवकरच अधिकृत निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, पुणे वाहतूक नियमांवर कडक कारवाई. पुण्यात आजपासून वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कडक दंडात्मक कारवाई सुरू झाली आहे. नो पार्किंग, सिग्नल जम्पिंगवर मोठ्या प्रमाणात चलन कापले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, मुंबई लोकल सेवा, प्रवाशांसाठी महत्त्वाची सूचना.
आज काही वेळ लोकल रेल्वे सेवा उशिराने धावली. रेल्वे प्रशासनाने तांत्रिक कारणामुळे विलंब झाल्याची माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अपडेट. राज्य शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजनांच्या अर्ज प्रक्रियेला वेग देण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना लवकरात लवकर अर्ज पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, PM किसान योजनेचा पुढील हप्ता लवकरच. PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. eKYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणावर पुन्हा चर्चा तेजीत. मराठा आरक्षण प्रश्नावर आज सकाळपासून राजकीय हालचाली वाढल्या आहेत. विविध नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या असून सरकारकडून पुढील पावले उचलली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. महागाईवर सरकारची नजर. दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्याने सरकारकडून नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याचे संकेत मिळाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरोग्य विभागाची मोठी कारवाई. राज्यातील काही खाजगी रुग्णालयांवर आज सकाळी तपासणी करण्यात आली. नियमांचे उल्लंघन आढळल्यास कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षक भरतीबाबत नवीन अपडेट. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेला गती देण्याचे संकेत मिळाले आहेत. उमेदवारांमध्ये यामुळे उत्साहाचे वातावरण आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नगरपालिकांच्या निवडणुकाबाबत हालचाल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आज महत्त्वाची चर्चा सुरू झाली आहे. तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये गैरप्रकारांना पूर्णपणे आळा घालण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा अत्यंत कडक उपाययोजना केल्या आहेत. यंदा प्रथमच परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षकांच्या मोबाईल फोनवर सतत कार्यरत असणारे कॅमेरे ठेवण्यात येणार आहेत. यासोबतच प्रत्येक परीक्षा केंद्रातील प्रत्येक वर्गात CCTV कॅमेरे बंधनकारक असणार आहेत. परीक्षा काळात केंद्रावरील सर्व CCTV कॅमेरे तसेच पर्यवेक्षकांच्या मोबाईल कॅमेऱ्यांचे थेट लाईव्ह प्रक्षेपण जिल्हा नियंत्रण कक्षाशी जोडले जाणार आहे. त्यामुळे परीक्षा प्रक्रियेवर थेट लक्ष ठेवले जाणार असून कोणताही गैरप्रकार तात्काळ समोर येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत रस्ते कामांवर भर. पावसाळ्यापूर्वी रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचे आदेश महानगरपालिकेला देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वीज बिलाबाबत दिलासा मिळणार. घरगुती वीज ग्राहकांसाठी सवलतीबाबत सरकारकडून विचार सुरू असल्याची माहिती आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन उपाययोजना. राज्यात महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष मोहीम राबविली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रोजगार मेळावे सुरू. तरुणांसाठी विविध जिल्ह्यात रोजगार मेळावे आयोजित करण्यात येत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. हवामान विभागाचा इशारा. राज्यात काही भागात पुढील 24 तासात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतमाल साठेबाजीवर धडक कारवाई. दरवाढ रोखण्यासाठी साठेबाजी करणाऱ्यांवर प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महिला बचत गटांसाठी विशेष कर्ज. महिला बचत गटांना कमी व्याजदरात कर्ज देण्याचा प्रस्ताव आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन जिल्हा निर्मितीचा मुद्दा. काही भागातून स्वतंत्र जिल्ह्यांची मागणी पुन्हा जोर धरत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेत बदल. वर्किंग अवर्स बदलण्याचा प्रस्ताव चर्चेत असून कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण भागात इंटरनेट सेवा सुधारणार. डिजिटल सेवा पोहोचविण्यासाठी ग्रामीण भागात नेटवर्क सुधारण्यावर भर दिला जात आहे. त्यानंतर बघा, खाजगी शाळांच्या फीवाढीवर कारवाई. अवाजवी फी वाढवणाऱ्या शाळांवर शिक्षण विभागाकडून कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी रुग्णालयांमध्ये नवीन सुविधा. राज्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये आधुनिक उपकरणे आणि डॉक्टरांची भरती होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बस स्थानकांचे नूतनीकरण. राज्यातील प्रमुख बस स्थानकांचे नूतनीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतमाल साठेबाजीवर धडक कारवाई. दरवाढ रोखण्यासाठी साठेबाजी करणाऱ्यांवर प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली आहे. तर ह्या होत्या आत्ताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या महाराष्ट्रातील 25 मोठ्या ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि हो, MYSUPPORT या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.